नमस्कार शेतकरी मित्रांनो, yadenesh agro वर आपले स्वागत आहे anvarde. तर आज आपण जाणून घेणार आहोत प्रोजिप इजी बद्दल माहिती. प्रोजिप इजी हे सुमो sumitomo कंपनीचे एक प्रोडक्ट आहे. त्याच्यात जिब्रेलिक ॲसिड हे चाळीस टक्क्यामध्ये अवेलेबल आहे. हे झाडाच्या वाढीसाठी किंवा फुगवणसाठी किंवा जास्त करून हे केळीमध्ये वापरले जाते की केळीचे जेव्हा दोन पानांतील अंतर कमी होते किंवा केळी गुच्छ होते त्यावेळेस आपण याच्यात यूज करतो त्याला. तर याचे मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये यूज होतो आणि आपण बघू शकतात ही पंचवीस ग्रॅमची आपण डबी दाखवत आहोत. ही पंचवीस ग्रॅमची डबी छोटी आहे पण हिचे कार्य खूप मोठे आहे. तर तुम्ही ही यूज केली आहे की नाही केली आहे या आपल्याला माहीत नाही, पण ही शंभर टक्के आपल्याला यूज करून हिचे प्रयोग करू शकतात. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.